नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणारी लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली. तिची लगोरी ही मालिका देखील चांगलीच गाजली होती. त्यानंतर ती रंग माझा वेगळा मालिकेतून घराघरात पोहोचली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचा प्रचंड उदंड प्रतिसाद मिळाला होता. रेश्मा सोशल मीडियावरही सक्रिय असते. तिचा बराच मोठा चाहता वर्ग आहे. मात्र रेश्माबद्दल काही अफवा देखील पसरवण्यात आल्या होत्या. आता रेश्माने त्या अफवांवर भाष्य केलं आहे. नुकतीच रेश्माने एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने तिच्या आयुष्यातील मोठी अफवा सांगितलीये. यात बोलताना ती म्हणाली, माझा आणि माझा एक खूप जवळचा, खूप चांगला मित्र अक्षर कोठारी आमच्याबद्दल मध्येच काहीतरी आलं होतं. आमच्या घरच्यांनाही धक्का बसला होता. तेव्हा आम्ही दोघेही वैयक्तिक आयुष्यात वेगवेगळ्या नात्यांमध्ये होतो. चुकीच्या ट्रोलिंगमुळे आमच्या खाजगी आयुष्यावर पण परिणाम होऊ शकतो, पण सुदैवाने तो नाही झाला, कारण आम्ही खूप चांगले मित्र होतो. रेश्मा पुढे म्हणाली, ही एक अत्यंत विचित्र अफवा होती. आम्ही लग्न करणार आहोत, आमचं अफेअर आहे वगैरे गोष्टी पाहायला मिळत होत्या. या अफवांमुळे आमच्या वैयक्तिक आयुष्यावर देखील खूप परिणाम झाले, पण सुदैवाने ते सगळं खोटं आहे असं लोकांना समजलं आणि त्या अफवा बंद झाल्या, असं अभिनेत्री रेश्मा शिंदे म्हणाली. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.